यानंतर लोकवशीकरण. सतधर्मानंतर सतधर्माचं मंथन केल्यानंतर खरे लोक वशीकरणाकडे आपण जात असतो. सतधर्माची तत्व आपण समजून घेतली, त्याच्या मंथनातून जे रत्न निघाले, याचा अर्थ असा आहे की या पाच अध्यायांमध्ये जे प्रमुख विषय आले हे सर्व जगातील धर्मपंथांनी मांडले आहेत. आता आपण संसर्ग प्रभाव या अध्यायामध्ये प्रवेश करतो आहोत. या अध्यायाला सुरुवातच करताना महाराज म्हणतात, ईश्वरे जग केले निर्माण, त्याचे कार्य अजून अपूर्ण, ते आपल्या परी कराया पूर्ण, सद्बुद्धी दिले मानवा. एकापासून अनेक व्हावे, अनेकांशी एकत्वी आणावे, हा आपुला मूळ संकल्प देवे चित्ती घातला सर्वांच्या. म्हणजे परमेश्वराची जे सृष्टी निर्मितीची कथा आहे, देवाचा जो संकल्प आहे तो महाराजांनी, संतांनी, देवांनी मानवाकडे ते जबाबदारी दिली आहे, ते कर्तव्य दिलं आहे. त्याकरता विवाहाची मान परंपरा, प्रजा तंतू न खंडावा. अनेक ठिकाणी ग्रामगीतेमध्ये हा भाव येतो, चालावा जगाचा प्रवाह वगैरे वगैरे. उठीला संकल्प व्हावे बहुरूपी, हा देवाचा जो संकल्प आहे तो मानवाच्या निमित्तानं त्याच्या कडून पूर्ण करून घेण्याकरता त्याच्या अंतःकरणामध्ये देवानं तो संकल्प दिला आणि म्हणून आपण निर्मित आहोत. जग ईश्वरानं निर्माण केलं, पण मात्र त्याचं जे राहिलेलं कार्य आहे ते तुम्हा आम्हा सगळ्यांना पूर्ण करायचं आहे. आणि मग त्याकरता मानवाने कर्तव्य घ्यावं, समाजाला सुस्थितीत करण्याकरता त्यानं काहीतरी करावं. माणूस कोण त्याला म्हणतात, नुसतं जन्माला आला आणि मरण पावला त्याला माणूस म्हणत नाही. मनुष्य जन्माचं काहीतरी प्रयोजन आहे. काय प्रयोजन आहे? मानवे आपला उद्धार करावा, तैसाची समाज सुधारावा, यासाठीच दिला धर्मागवा नेमणी सकळा, यासाठी झाले अवतार, यासाठी संत भक्तांचा व्यवहार सुखी करीन अवघाची संसार ब्रीद तयाचे. महाराज हे सांगितल्यानंतर प्रश्न करता महाराजांना म्हणते, महाराज हे तुमचं ठीक आहे, पण आम्ही कसे काय हे सगळं कसं काय करू शकू, आम्हाला हे शक्य वाटत नाही. आम्हाला तर आमच्या गावाप्रती कोणतं कर्तव्य आहे हेच आम्हाला माहीत नाही. महाराज म्हणतात, गडे हो, पहिल्यांदा आपला उद्धार करावा, आपलं जीवन व्यवस्थित करा. एक लक्षात घ्या, माणूस म्हणून जन्माला आलो तर मानव्याचे जे नियम आहेत, जे नीतिमूल्य आहेत ते आपल्यामध्ये असले पाहिजेत. माणूस तेव्हाच म्हटला जाईल की ज्यावेळेस आपल्यामध्ये माणुसकी असेल. माणूस त्यालाच म्हटला जाईल ज्यावेळेस आपल्यामध्ये, महाराज सांगतात काय असावं, एक पहिलं माणसामध्ये काय असलं पाहिजे, म्हणून कार्यकर्त्यात असावे आकर्षण, सेवा चारित्र्य ओज पूर्ण, सुधारणो हे त्या वाचून गावाचा कोण्या. माणसानं पहिल्यांदा आपल्यापासून सुरुवात करावी. प्रथम करावी आपली शुद्धी. ग्रामगीतेमध्ये शुद्धी सांगितली, आता ऐका, अत्यंत महत्वाचं आहे. प्रथम आपली शुद्धी करावी. कोणती शुद्धी? पहिल्यांदा शरीर शुद्धी. महाराज म्हणतात हृदय शुद्धी, घर शुद्धी, ग्राम शुद्धी सर्वतोपरी. पहिल्यांदा शरीर शुद्धी करावी. आपण जन्माला आलो, आपली शरीराची शुद्धी असली पाहिजे. मग शरीर शुद्धी करण्याकरता यमनियमादि तैसी आसने, साधुनी आरोग्य राखणे, बुद्धी बल चतुर्वर्तने तेजोमय असावे. मग सगळे नियम, खान पानादिकी नियमाग्रम, फार सुंदर लिहिलंय महाराज. मग पहिल्यांदा आपली शरीर शुद्धी आपण करावी. मग त्याकरता ग्रामगीतेमध्ये प्रत्येक अध्यायामध्ये पदोपदी महाराजांनी मार्गदर्शन केलेलं आहे, पदोपदी केलेलं आहे. मग सकाळी उठण्याचं महत्व आहे. ग्रामगीतेचं एक विशेष आहे. ग्रामगीतेमध्ये एखाद्या कोण्यातरी गोष्टीचं महत्व सांगत असताना महाराज ते केल्यानं काय होते ते सांगतात आणि नाही केलं तर मग त्याचं नुकसान काय होते ते सांगतात. पदोपदी आहे ही संपूर्ण ग्रामगीताच तुम्हाला तशी दिसेल. मग आता शरीर चांगलं करण्याकरता व्यायाम करा, व्यायाम केल्यानं फायदा काय होते ते सांगतात आणि नुकसान काय. आता माझ्याकडे इतका वेळ नाही. थंड पाण्याने आंघोळ करायला सांगतात, मग थंड पाण्याने आंघोळ करण्याचे फायदे लिहितात, नाही केलं गरम पाण्याने केलं तर मग नुकसान काय होईल ते सांगतात. सकाळी उठण्याचे फायदे सांगतात की सकाळी उठल्यानं काय होईल, खूप मोठं लिहिलं आहे. प्रातःकाळची आरोग्यदायी हवा सदा सर्वदा मानवते जीवा, प्रसन्नता देई ऋतू ते दवा सर्व प्राणी मात्रासी, सर्व वने राणे जागे होती, पुष्पे सारी विकास पावती, पशुपक्षी नेहमी उठती प्रातःकाळी. मग याचा फायदा काय होईल ते महाराज सांगतात आणि नाही उठलं तर नुकसान सांगतात. प्रत्येक गोष्ट महाराजांनी त्या पद्धतीने ग्रामगीतेमध्ये मांडली आहे. शरीर शुद्धी करता आपण काय काय करावं? व्यायाम, प्राणायाम, त्यानंतर कपडे चांगले घालावे. वेशवैभवमध्ये महाराज सांगतात असे कपडे घालावे की ज्यांना आपलं आरोग्य चांगलं. एक तर आपण उष्ण देशामध्ये आहोत, अति एकावर एक कपडे घालणं हे पाश्चात्याचं अनुकरण आपण करतो. आता अलीकडे जे पोरं कपडे घालतात ना, जीन्स पॅन्ट वगैरे, हे आपली संस्कृती नाही आहे. एक तर आपण उष्ण देशामध्ये राहतो, आपण एकावर एक कपडे घालणं हे बाहेर देशाचं अनुकरण आहे, कारण तिकडे थंडी जास्त आहे. हे ग्रामगीतेमध्ये महाराज लिहितात. ग्रामगीता ग्रंथ फार अद्भुत आहे. या ग्रंथामध्ये कपडे घालण्यापासून तर अध्यात्मापर्यंत सगळ्याच गोष्टीचं मार्गदर्शन महाराज करतात. म्हणून शरीर शुद्धी, त्याकरता आपण आपल्या जीवनामध्ये थोडासा व्यायाम नियमामध्ये असला पाहिजे, प्राणायाम असला पाहिजे, जे काही आपल्याला करता येईल योगासनं करता आले पाहिजेत महाराज म्हणतात. पण शरीर शुद्धी, मग करायची हृदय शुद्धी. मग हृदय शुद्धी करता अनेक उपाय सांगितले महाराजांनी. पहिल्यांदा हृदय शुद्धी होण्याकरता मल विक्षेप आवरणादी आपल्याला काढावं लागेल. मग त्याकरता उपासना, सेवा आणि ज्ञान या तीन साधनांचा अवलंब आपल्याला करावा लागेल. हृदय शुद्धी करता काय लागते? कारण हृदयामध्ये तीन प्रकारची घाण आहे, मल विक्षेप आणि आवरण, आणि तो काढण्याकरता उपासना, सेवा आणि ज्ञान. आणि गुरुदेव सेवा मंडळामध्ये या तिन्ही गोष्टी आहेत. उपासना, प्रार्थना, ध्यान आहे. आपण सेवा ग्रामसफाई करतो, सेवा आहे. आणि ज्ञान, ग्रामगीता वाचतो, महाराजांचे भजन वाचतो, त्यांना ज्ञान सुद्धा प्राप्त होते. म्हणून उपासनेनं मनातली घाण जाते, सेवेनं विक्षेप जातो आणि ज्ञानानं महाराज आवरण गळून पडते. आणि म्हणून अंतःकरणाची शुद्धी होते. कार्यकर्ता हा शुद्ध अंतःकरणाचा असला पाहिजे. मनुष्य जन्मामध्ये येल्यानंतर शरीर शुद्धी करणं, हृदय शुद्धी करणं आणि त्यानंतर महाराज म्हणतात घरशुद्धी आणि मग ग्रामशुद्धी पण करावं. मग हे जग सुंदर बनावं असं तुम्हाला वाटते काय? तुम्ही म्हणसाल हो हो, काहून नाही वाटत. मग रामकृष्ण परमहंस म्हणतात मग या जगाला उपदेश करण्याच्या फंदात पडू नका, आपलं जीवन सुंदर करा. असं आपलं स्वतःचं जीवन सुंदर करणाऱ्या लोकांची संख्या जगात जशी वाढेल तसं जग सुंदर झाल्याशिवाय राहणार नाही. आज जे पाहुणे मंडळी आले ना, तुम्हाला सांगू इच्छितो, मी यावलीच्या रामधूनमध्ये जातो रोज. आज तर कमालीची रामधून होती. या अख्ख्या भारतवर्षामध्ये सर्वात सुंदर रामधून जर कोणत्या ग्रामामध्ये निघत असेल तर त्या ग्रामाचं नाव यावली आहे महाराज. हो, एवढी सुंदर रामधून नाही पाहिली. काय स्वच्छता. आज तर इंचभर जागा नव्हती रस्त्यावर की रिकामी आहे म्हणून, इंचभर जागा, रांगोळ्या, काय सुंदर आहे. मला आश्चर्य वाटलं. आणि याच्या मागं सगळ्यात जास्त आमच्या महिलांची मेहनत आहे, तुमची मेहनत आहे. मला माहित आहे किती वाजतापासून उठल्या असतील आणि किती वाजतापासून त्या रांगोळ्या, ते फुलं, अनेक महापुरुषांचे फोटो. अरे बापरे, खरंच महिला शक्तीचा काय गौरव आहे महाराज. महिलांनी जर ठरवलं तर त्या काही करू शकतात. आणि आमच्या यावलीतल्या माता भगिनीने ते करून दाखवलं आहे. फार मोठी मातृशक्ती यावलीतली जागी झाली आहे महाराज. रोज मी प्रवचनाला बघतो, यांची संख्या जास्त, ध्यानाला महिलांची संख्या जास्त, प्रार्थनेला आमच्या माता भगिनीत जास्त, संध्याकाळच्या कीर्तनाला तुम्ही सगळ्यात जास्त. बरं, कामधंदे सगळ्यात जास्त तुमच्याच मागं. माणसं रिकामे असले तरी इकडे येत नाहीत, संख्येनं बाहेर गावचेच जास्त आहेत. आताही जर हात वर करायला लावला ना तर बाहेर गावचे जास्त आहेत, गावातले कमी आहेत, गावातले कामी आहेत. माणसापेक्षा स्त्रियांना फार, आणि माझा विश्वास आहे माता भगिनी ज्या ठिकाणी सक्रिय झाल्या ना तिथलं कार्य कधी बंद पडत नाही. अहो महाराज, आणि आहेत ना संतांनी लिहिलं ना, तुझ्या विना संसार न चाले. गुरुवर संत घुसरकर महाराज म्हणतात स्त्रीशिवाय संसार चालत नाही. मग हे एवढं कसं काय तयार झालं, हे एवढी शुद्धी कशाने आली? हे संसर्ग प्रभाव या. माझं चांगलं दिसलं पाहिजे, माझं दार चांगलं दिसलं पाहिजे, त्या मोहल्ल्यापेक्षा आमचा मोहल्ला चांगला झाला पाहिजे, याला संसर्ग म्हणतात. आणि हा चांगला संसर्ग तुमच्या गावात निर्माण झाला हे अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. घराला घरपण हे स्त्रीमुळेच असते. घरची बाई पंधरा दिवस बाहेर गावले जाऊ द्या बरं, घराचं पाकिस्तान होते. गळवा कुठं तर गिलास कुठं, चड्डी कुठं तर बन्यान कुठं. माणसाचं मोठं कठीण काम आहे. हो, मी आमच्या एका मित्राकडे प्रवासातून आलो आणि त्यांच्याकडे गेलो, उतरलो. ते पेटी वाजून राहिले ते गायन. मी आल्यामुळे अरे या या महाराज, जय गुरु, कुठून आले? म्हटलं गोंदियाकडून आलो. कसे काय आले? म्हटलं काही नाही, तुमच्याकडे थोडं बसा, काही चहा घ्या, दूध घ्या. बरं बरं, काही हरकत नाही. म्हटलं कुठं गेल्या बाईसाहेब? म्हणे त्या बचत गटाच्या मीटिंगला गेल्या. म्हटलं मग कायचा चहा भेटते आता? बाई जर घरी नाही तर मग कायचा चहा आहे? अरे नाही नाही महाराज, काही चिंता नाही, आपल्याला जमते. म्हटलं मग जमवा. माणूस मोठा हुशार होता. माणूस गेला लगा, गॅस पेटवला, गंज ठेवला, त्यात पाणी टाकलं, चहापत्ती टाकली, साखर टाकली, मस्त चहा उकळायला लागला. तिकडून त्या चहाचा सुगंध हॉलमध्ये आला. म्हटलं माणूस हुशार दिसते ले. चहा केला माणसानं, चहा शिजला. बस आता चहा गाळावं लागते, पण चाळणी काही दिसेना. धडाल भांड्या आपटणं लावलं. जे भांड्याचं टोपलं उलटं केलं, मला खूप आवाज आला. म्हटलं अहो काय झालं? म्हणे काय राजा, आमची बाई तर बाहेर गावाला गेली, पण चाळणी दिसून नाही राहिला, आता चहा काय ना गाळावा. म्हटलं कठीण काम आहे. सारं घर थांबलून काढलं चाळणीसाठी, सगळे भांडे पाळपूळ केले, पण चाळणी नाही सापडली. आणि पटकन पाच मिनिटानं चहा घेऊन आला. म्हटलं का हो चाळणी सापडत नव्हती ना, मग गाळला कशानं? म्हणे जाऊ द्या ना महाराज, घ्या. अरे म्हटलं गाळला काय ना? म्हटलं जाऊ द्या ना, घ्या. मी घ्यायला फक्त अशी बशीत टाकायला गेलो, तेवढ्यात बाईसाहेब आल्या. म्हटलं बापा महाराज कधी आले? म्हटलं आता झालो, अर्धा तास झाला. बाबा चहा कोण केला? म्हटलं तुमच्या घरच्याईनच केला. त्या बाईचा फक्त त्याला आवाज आला तर किचन मधूनच आवाज दिला. म्हटलं का गं ए चायनी कुठं ठेवली वा? ते बाई म्हणे चायनी नाही दिसले, तुम्ही चहा काय ना गायला? त्या माणसानं गॅसच्या वट्यारचं एक फडकं आणलं, म्हणे या फडक्यानं गायला. ते बाई म्हणे बापा ये ना, हे तर आपल्या बाबूचं बाऊतलं दिसते म्हणे.
मोठं कठीण काम आहे, काय करता. अहो माणिकदास दादा, बाई जर घरी नटली तर मोठी कठीण अवस्था आहे. या गावाचे सौंदर्य आहे ना, या आमच्या सगळ्या माता भगिनींमुळे. एक वेळ पुन्हा आमच्या महिलांच्या नावाने टाळी वाजली पाहिजे. काय काय सजवलं राजो गाव, अरे बापरे. सडा पळे धडधडा बनूनी निर्भिडा, झाडी मार्गाई झाडी मार्गाई. त्यांनाही स्वाभिमान वाटते आम्ही राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या या गावात की नाही इथून ज्या लेकीबाईचा सन्मान झाला झाला ना. अहो माझी इच्छा आहे लेकीबाईचा ज्या पद्धतीनं सन्मान झाला त्याच पद्धतीनं या गावच्या सुनांचाही सन्मान झाला पाहिजे. गाव स्वच्छ करण्यामध्ये खरा वाटा जर कोणाचा असेल त्या गावात ज्या सुना म्हणून आल्या त्यांचा खरा वाटा. खोटं आहे का माझं? हा, वाटा टाळी वाजू द्या. पुढच्या वर्षी मी सांगतो कार्यकर्त्यांना की आमच्या यावडीतल्या सगळ्या सुनांचा, सुनील भाऊ, सगळ्या सुनांचा सन्मान झाला पाहिजे, त्यांच्या निमित्तानं कार्यक्रम झाला पाहिजे. म्हणून गाव शुद्धी सांगितली आहे महाराज. घर शुद्धी, आपलं घर शुद्ध असावं आणि मग गाव शुद्ध करावं. महाराज काय म्हणतात, कोणत्याही शुद्धतेची सुरुवात आपल्यापासून करा, म्हणजे समाज ऑटोमॅटिक सुंदर होतो. ग्रामगीतेमध्ये फार सुंदर महाराज म्हणतात, जैसे तुम्ही कराल आपले घर. ऐक जा महिला मंडळ, लोकांना सांगण्याची गरज नाही की स्वच्छता ठेवा म्हणून, नाही नाही नाही, फक्त आपण सुरुवात करा. जैसे तुम्ही कराल आपले घर, ते पाहतील जन सत्वर, आणि तैसाची करतील प्रचार आपुल्या घरी. ही ताकद आहे महाराज, संसर्गाची ताकद आहे. माणसाचा स्वभाव हा अनुकरण प्रिय असतो, तो दुसऱ्याचं पाहून करतो. हा, पाहिलं म्हणजे आपल्याला असं वाटते आपल्या घरी असावं. विशेष म्हणजे महिलांचा आणि मुलांचा अति अनुकरणशील असतो, मुलांचा तर फारच. आणि म्हणून मुलांच्या समोर वाईट बोलू नये. महाराज म्हणतात ग्रामगीतेमध्ये, मुख्य कार्यकर्त्यांची राहणी कोण? मुलं. निरीक्षुणी बघती कोणी, लागती त्यांच्याच मागे धावणी वत्स जैसी. म्हणून कार्यकर्त्यात असावे आकर्षण, सेवा चारित्र्य ओज पूर्ण, सुधारणो हे त्या वाचून गावचा कोणा. गाव सुंदर करायचं असेल तर त्या गावातल्या कार्यकर्त्यांवर ते अवलंबून आहे. कार्यकर्त्याशिवाय काहीही केलं तरी गाव सुंदर होऊ शकत नाही. त्याकरता कार्यकर्त्यामध्ये दोन गोष्टी पाहिजेत, एक चारित्र्य पाहिजे आणि दुसरी सेवा पाहिजे. आणि मग या दोन गोष्टीमुळे कार्यकर्त्यामध्ये आकर्षण होते. माणूस हा आपल्या कार्यानं समाजापुढे आदर्श असावा, पैशानं नाही, प्रतिष्ठेनं नाही, कार्याचा गुणगौरव लोकांपुढे, आदर्श हा कार्याचा असावा.